नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी radiomarathi आणि मी आहे आर जे प्रिया. बिग बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग अपडेट घेऊन मी आलेली आहे. तुम्हाला तर कळलंच असेल सोशल मीडियावरनं की आपला सूरज चव्हाण आता बिग बॉसच्या घरातला कॅप्टन झालेला आहे आणि तो कॅप्टन झाल्यामुळे घरातल्यांना जितका आनंद झालेला आहे त्यापेक्षा अधिक आनंद त्याच्या चाहत्यांना झालेला आहे, अवघ्या महाराष्ट्राला झालेला आहे. सूरज चव्हाण एक असं कॅरेक्टर आहे बिग बॉसच्या घरात ज्याला भरभरून प्रेम मिळतंय आणि आपुलकी तर जर तुम्ही विचारूच नका. तो जितक्या आपुलकीनं इतरांशी बोलतो, कुठलाही पॉलिटिक्स न करता प्रत्येकाची काळजी घेतो, आपला टास्क मन लावून पूर्ण करतो. बिग बॉसचा हा खेळ फक्त इतरांबरोबर राजकारण केल्यावरच जिंकता येतो असं नाही, तर सूरजकडे बघून हे नव्यानं कळतंय की बिग बॉसचा हा गेम अतिशय शांत राहून, डोकं लढवून, कोणाचाही पंगा न घेता सुद्धा जिंकता येऊ शकतो. आता सूरज कॅप्टन झाल्याची चर्चा सोशल मीडियावर तर आहे. बिग बॉसनं प्रोमो सुद्धा रिलीज केला आहे ज्यामध्ये सूरज कॅप्टन झाल्यामुळे घरातील सर्वच सदस्य आनंदित होतात. म्हणजे हे पहिल्यांदा पाहायला मिळतंय की एक व्यक्ती म्हणजे कॉम्पिटिटर कॅप्टन होतोय आणि त्याचा आनंद सगळ्यांना होतोय आणि सगळे त्याचं कौतुक करतायत. आणि सगळ्यात खास करून सूरजला सर्वच जण, अगदी NikkiTamboli ते अंकिता, सगळेच त्याला मिठी मारतायत आणि त्यामुळे आनंदाचं वातावरण तर आपल्याला पाहायला मिळणारच आहे. याशिवाय घराबाहेर सोशल मीडियावर सूरज कॅप्टन झाल्यामुळे अगदी त्याचे फॅन्स दिवाळी साजरी करतायत. सूरज किती साधा आहे आणि एका साध्या माणसाचा सुद्धा विजय होऊ शकतो हे त्याने दाखवून दिलंय असं नेटकरी म्हणत आहे. काही जणांचं म्हणणं आहे अभी तो बस ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. तो जर कॅप्टन्सी जिंकू शकतो तर तो हा शो सुद्धा जिंकू शकतो. सूरजकडून त्याच्या चाहत्यांना खूप अपेक्षा आहेत आणि त्याच्यावर जितकं घरात प्रेम केलं जात आहे, घराबाहेर तितकीच त्याच्याबद्दल लोकांना आपुलकी आहे, उत्सुकता आहे. तर चला, कॅप्टन्सी टास्क जो झाला ज्यात सूरज विजयी झालाय असं म्हटलं जातंय, तर तो कॅप्टन म्हणून घरात आता कसा वावरेल आणि सगळ्यांकडून कसं काम करून घेईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तसं प्रोमोमध्ये एके ठिकाणी तो निक्कीला म्हणतो की बाई तू माझी मदत कर, आणि ती पण म्हणते बाई करते ना, तुला कॅप्टन बनवण्यात माझा किती हात होता. तर चला पाहूया निक्की पण त्याला किती सपोर्ट करते. तसं निक्कीबद्दल एक सांगायचं आहे, निक्कीने जितक्या चुका केलेल्या आहेत त्याबद्दल बिग बॉस का काही बोलत नाही यावर आम्ही सुद्धा दोन स्टोऱ्या केल्या होत्या आणि सोशल मीडियावरती सुद्धा तर सेलिब्रिटी सुद्धा बोलू लागलेले आहेत की निक्कीवर ॲक्शन का घेतली जात नाहीये, त्याची तिची जी मनमानी आहे ती का बरं सहन केली जाते. चला याची सुद्धा उत्तर आता तुम्हाला लवकरच मिळते. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Radiomarathi ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हो व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर ही करा.